रेकी लेवल 3 झाल्यानंतर तुम्हाला 3 चिन्ह मिळतात. त्यातलं पहिलं चिन्ह झोनार, त्याची माहिती आपण घेतली. दुसरं चिन्ह आहे हार्थ, त्याची माहिती घेतली आपण. आणि तिसरं चिन्ह आहे हालू. तर हालू चिन्ह असं आहे की त्याच्या बेसला आहे झोनार काढायचं. आधी तुम्ही झोनार काढलंय आणि मग इन्फिनिटी लूप्स आपण 3 काढायचे आहेत. मिनिमम 3, मॅक्सिमम तुम्ही जास्त पण काढू शकता लूप्स.
ओके.
हां, एकदा काढण्याचं बघूया आपण. आणि त्याच्यानंतर आपण जिथून सुरुवात केली आहे म्हणजे झेड काढायला, त्याच्या वरच्या टोकापासून 5 नंबरचा स्ट्रोक आहे जो मध्ये येऊन हे होतो, आणि जो 6 नंबरचा स्ट्रोक आहे तो खालच्या टोकापासून झेडच्या मध्ये येऊन परत तो कनेक्ट होतो. आणि मग 7चा स्ट्रोक आहे तो झेड जिथनं सुरुवात झाली आहे त्या टोकापासून वर जातो माउंटनसारखा आणि परत खाली येतो, that is 7 आणि 8 आणि 9चा स्ट्रोक आहे तो अँटी क्लॉकवाईज लूप. हे चिन्ह काढायचं क्लिअर झालं का?
हो. इव्हन हार्टला पण जे राऊंड आहेत खाली ते पण अँटी क्लॉक वाईजच आहेत.
ते पण अँटी क्लॉकवाईज आहेत आणि हे पण अँटी क्लॉकवाईजच हालू काढायचा आहे. आता हालू चिन्हाचं महत्त्व आपण बघूया की हालू चिन्ह हे काढतं ते तुमची to increase your mental energy, आपल्या ब्रेनची कॅपॅसिटी म्हणू शकतो आपण वाढवण्यासाठी हालू चिन्ह काढायचं असतं. आणि हालू चिन्ह सहसा रेकमेंडेड आहे ते दुपारी जास्तीत जास्त 4 वाजेपर्यंत तुम्ही हालू चिन्ह रेकी घेण्या अगोदर काढू शकता. आणि सहसा संध्याकाळनंतर आपण हे चिन्ह वापरत नाही, कारण याच्याने मेंटल एनर्जी वाढते. त्यामुळे एखाद्या वेळेस असं होऊ शकतं जर आपण हे नंतर वापरलं चिन्ह संध्याकाळनंतर वगैरे, तर कदाचित आपल्याला झोप येण्यासाठी म्हणजे येत नाही, झोप लागत नाही, कारण मेंटल एनर्जी वाढलेली असते. तर सहसा ह्या तिन्ही चिन्हांपैकी एकच चिन्ह काढायचं असतं आणि त्याच्यामध्ये आपण झोनार किंवा हार्थ काढायचा. आणि अगदी आपण सकाळी ब्रह्ममुहूर्ताला जेव्हा करतो तेव्हा तुम्ही हालू चिन्ह काढू शकता. <clears throat> हालू चिन्हाचं अजून एक महत्त्व आहे की जसे मी म्हटलं की मेंटल एनर्जी वाढण्यासाठी तुम्ही हे चिन्ह वापरू शकता, त्याच्यामध्ये जर ब्रेन रिलेटेड कोणाला इश्यू असतील किंवा आपण म्हणू शकतो की पॅरालिसिसचा अटॅक, ब्रेन हॅमरेज किंवा आकलन शक्ती ज्यांची कमी असते, त्या केसमध्ये <clears throat> तुम्ही हे चिन्ह वापरू शकता कोणालाही रेकी देण्यासाठी. आता जेव्हा आपण पेशंटला रेकी देतो तेव्हा तो पेशंट आपल्याला जेव्हा केस येते तेव्हा आपल्याला जर सांगण्यात आलं की ब्रेनच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम आहे, तर त्यावेळेस मग आपण वेळ नाही बघत, रात्री पण असेल तर आपण रात्री पण हालू काढतो, कारण आपल्याला त्यांची ब्रेनची कॅपॅसिटी वाढवायची असते. तर त्यावेळेस तुम्ही हालू चिन्ह काढू शकता.
अजून हालू चिन्ह कधी काढता येईल? तर जसं डोक्याने खूप काम करायचं आहे, सायंटिस्ट लोक असतात किंवा रिसर्च सुरू असतो किंवा एखादा प्रोजेक्ट असतो तो व्यवस्थित सक्सेसफुल करायचा आहे, जिथे टीमवर्क आहे, कोऑर्डिनेशन पाहिजे आणि मेंदूचं प्रचंड काम आहे, त्या ठिकाणी हालू चिन्ह तुम्ही काढू शकता. आणि हालू चिन्ह काढल्यानंतर हालूचं जे वरचं ट्रायंगल आहे आणि त्याच्या बेसला आहे खाली झोनार.
झोनार.
हां, तर जो हालूचा जो वरचा जो आहे triangle, it's not a triangle, it's like a pyramid.
बर. Pyramid. Yes.
म्हणजे तुम्ही स्वतःला घेत असाल तर तुम्ही त्या पिरॅमिड खाली स्वतःला इमॅजिन करायचं किंवा ज्याला कोणाला तुम्ही रेकी देताय त्याला त्याच्या खाली इमॅजिन करायचं त्या पिरॅमिडच्या अंडर. आणि it's a very powerful symbol. म्हणजे त्याच्याने मेंटल एनर्जी तर वाढतेच, पण तुम्ही म्हणू शकता की थोडक्यात क्राऊन चक्राला ॲक्टिवेशन मिळतं, म्हणजे सहस्त्रहार चक्र. तर जेव्हा ब्रह्ममुहूर्ताला सातत्याने आपण जेव्हा हालू आपल्यावर काढतो तेव्हा आपल्याला जाणवतं की आपला विज्ञानमय कोश खूप छान काम करतोय. आणि आपल्याला जसं आता तू ज्ञानेश्वरी वाचायला घेतलेली आहेस कीर्ती, खूप दिवसापासून तू प्लॅन करत असशील वाचण्याचं, तर ते पण योग असतात.
हो.
तर जेव्हा तुम्ही हालू काढता तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला अजून शिकण्याची आवड होती किंवा अजून माहिती करून घेण्याची आवड होती. तर ते हालू चिन्ह, सगळेच चिन्ह मी म्हणते की सगळे स्वयंभू चिन्ह आहेत. म्हणजे थोडक्यात कोणासाठी ते चिन्ह कसं काम करेल हे काहीच सांगता येत नाही. तर जेव्हा रेकी लेवल 3 आपण पूर्ण करतो तेव्हा हालू चिन्हाचे आपल्याला ब्लेसिंग जाणवायला लागतात आणि त्याद्वारे आपल्याकडनं चांगलं वाचन व्हायला लागतं. मग तुम्ही म्हणू शकता की not exactly, आता ती जसं ज्ञानेश्वरी वाचते कीर्ती, तर तुला कदाचित मनीषा असं वाटू शकेल की नाही <clears throat> एखाद्या कुठल्याही याचं मी वाचन करावं किंवा काहीतरी करून माझा अजून माझ्या ब्रेनला सॅटिस्फाय करायचं आहे, किंवा एखादा तू रिसर्च करशील, तुला रेकीमध्ये काहीतरी करावंसं वाटेल, किंवा तुझं आवडतं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये तू काहीतरी करशील. तर इतकं छान हे
नवीन शिकण्याची इच्छा होते. नवीन नवीन शिकत जावं अशी इच्छा होते.
एक्झॅक्टली, हां, म्हणजे इतकं छान आणि आपल्याला निरुत्साही नाही वाटत, म्हणजे आपला एज फॅक्टरमध्ये नाही येत. मला तर असं वाटतं की नॉलेज आहे, ती नॉलेजची देवता म्हणजे बुद्धीची देवता आपल्याला भरभरून तिचे आशीर्वाद द्यायला लागते जेव्हा आपण हालू चिन्ह काढतो.
आणि आपोआपच म्हणजे सरस्वती देवीच्या कृपा आशीर्वादाने म्हणा किंवा काय, तर आपल्या ज्ञानामध्ये खूप भर पडायला लागते. एकच सेकंद. तर आपल्याला आपोआप कुठून तरी काहीतरी चांगल्या गोष्टी कळतात. हा, 1 मिनिट.
दुसऱ्याला हील करणार आहोत तेव्हा स्वतःला या चिन्हाने आधी चार्ज करून घेऊन मग आपण त्याला करायचंय की स्वतःला सगळे चिन्ह हातावर काढून घेतले मी आणि मग एकाच हातावर काढलं तरी चालतंय.
Yes, exactly. नाही, कधी पण कोणाला हिलिंग तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही स्वतः आधी रेकी घेतलेली पाहिजे,
अच्छा, स्वतः आधी हे रेकी घेऊन मग आपण.
त्याच्याशिवाय कोणालाही रेकी द्यायची नाही.
अच्छा,
तुम्ही आधी रेकी घ्यायची आणि मगच दुसऱ्यांना रेकी द्यायची.
म्हणजे आपण रोज ज्याप्रमाणे स्वतः रेकी घेतल्यानंतर चीबॉल मधून सगळ्यांना देतो, स्वतः स्वतः आपली रेकी झालेली असते आणि जर कोणी सांगितलं की मला रेकी द्या, तर हे आपला सेशन आधी आपण स्वतःवर कंप्लीट करायचा आणि मग ही चिन्ह सगळी वापरून मग नंतर त्याला आपण रेकी द्यायची.
Yes yes. आणि नेहमी मी सांगते की ह्या 3 चिन्हांपैकी एकच चिन्ह वापरायचं.
अच्छा.
हां, तर जसं मनीषा म्हटली की नवीन नवीन शिकावं असं वाटतं, तर त्या हालू चिन्हाची ती जादू आहे. हालू चिन्ह जेव्हा तुम्ही काढता आणि तुम्ही खूप दिवसापासून ठरवलेली एखादी गोष्ट असती वाचनाची वगैरे, तर ते वाचन आपलं व्हायला लागतं आणि चांगली माहिती अजून आपल्याला कुठून तरी काहीतरी मिळते.
हम्म.
आणि मी म्हणू शकते की क्रिएटिव्हिटी पण तुमची खूप वाढते, म्हणजे तुमचं स्वाधिष्ठान चक्र पण खूप छान काम करायला लागतं. आणि मला असं वाटतं की <clears throat> ब्रेनची कॅपॅसिटी वाढणं खूप गरजेचं आहे. आपल्या विचारांना सक्षम करणं खूप गरजेचं आहे. की जेव्हा आपल्या विचारांना आपण सक्षम करतो, एखादी कुठलीही मला वाटतं निगेटिव्ह गोष्ट असेल तर त्या निगेटिव्हिटीकडे आपण अट्रॅक्ट न होता त्यातलं बेस्ट काय आपण ते बघायला लागतो. जेव्हा आपण हालू चिन्ह काढतो, म्हणजे आपल्या आजूबाजूला आपल्याला भरपूर गोष्टी घडताना दिसतात, पण काय होतं, निगेटिव्हचा इम्पॅक्ट आधी होतो. पण आता काय व्हायला लागतं, उलटं व्हायला लागतं. आपण ना त्याच्यामध्ये अरे ठीक आहे, हे जे असं झालं याच्यापेक्षा अजून वर्स नाही झालं, आपण म्हणतो की अरे हां ठीक आहे, हे तेवढंच झालं, आपण असं म्हणूया. म्हणजे आपलं बघा माइंड किती छान व्हायला लागतं, पॉझिटिव्हकडे आपण अट्रॅक्ट व्हायला लागतो. आणि जेव्हा आपण पॉझिटिव्हिटीकडे अट्रॅक्ट होतो तेव्हा चांगल्या गोष्टी आपल्याकडनं घडायला लागतात, चांगलेच विचार डोक्यात यायला लागतात.
तर हा बदल तुम्हाला दोघींनाही लक्षात आला असेल. जसं मनीषाची आत्ताच झाली अटेनमेंट, पण तुझी होऊन मला वाटतं तसं झालेत आता एक 15
हो.
8-10 दिवस झालेत.
हो, जास्त झालेत, कारण की ऋषी पंचमीच्या दिवशी आपण केले 8 तारखेला आणि आज आहे 20 तारीख, म्हणजे साधारण झालेच की 11-12 दिवस होऊन गेले.
हां. तर तो बदल आपल्यामध्ये होतो जेव्हा आपण रेकी लेवल 3ची दीक्षा घेतो. तर रेकी लेवल 3ची दीक्षेनंतर बरेचसे बदल घडायला लागतात आणि तुम्हाला स्कॅनिंग यायला लागतं.
हा, मेन थिंग.
हा मेन थिंग, तुमचं रेकी लेवल 3 झाल्यानंतर तुम्ही स्कॅनिंग करायला लागता. तुमच्या स्वतःचं स्कॅनिंग करायचं, रेकीची प्रार्थना करून वरपासून खालपर्यंत अगदी सावकाश सगळी चिन्ह आधी हातावर काढून घ्या हवं तर. हातावर चिन्ह काढून मग स्वतःला डोळे बंद करून रेकी घ्यायची, डोळे बंद करून.
पण आपण
आणि मग तुम्हाला तुमचं जाणवेल की तुमचा हात कुठे जास्त जड होतोय किंवा जिथे ऊर्जा अशी खूप ओढल्या जाते, तर जिथे ऊर्जा ओढल्या जाते तिथे समजायचंय की इथे रेकीची जास्त गरज आहे. कधी तुमच्या विशुद्ध चक्रावर असू शकतं, कधी अनाहत चक्रावर, कधी जर पोट खराब असेल तर तुमच्या याच्यावर मणिपूरवर काम होईल. तर ते तुमचं तुम्हाला ऑब्झर्वेशन कळतं. फक्त डोळे बंद करून हात हळूहळू खाली घ्यायचे, त्याच्यात तुम्हाला लक्षात येईल.
रेकीची मॅम, स्कॅनिंग करताना आपण रेकीची प्रार्थना करून हात चोळून डायरेक्ट स्कॅनिंगला सुरुवात करायची का अशी?
हो, हळूहळू सावकाश घ्यायचे हात. किंवा आता जसं तू ज्ञानेश्वरीचं वाचन सुरू केलेलं आहे, ज्ञानेश्वरीच्या वाचनाच्या एक 10 मिनिटं अगोदर स्वतःला पूर्ण रेखीची प्रार्थना म्हणून सगळे चिन्ह काढायची आणि त्याच्यातल्या त्यात हालू काढायचा हातावर, आणि मग तू सुरू कर. आणि मग तुला लक्षात येईल की तू जे वाचतीये ते तुला लक्षात येतंय पटकन. एखादी गोष्ट असं होतं ना की आपल्याला वाचलं तरी काही वेळेस कळत नाही. जसं आपण भगवद्गीता असतो, संस्कृत सगळे श्लोक असतात, ते वाचून आपण अर्थ तर आपल्याला एक्झॅक्टली कळत नाही की नक्की काय त्याच्यातनं आहे, काय बोध घ्यायचा आहे. तर ते आपलं म्हणजे आपल्याला ती कळायला लागते गोष्ट जेव्हा तुम्ही हालूचं चिन्ह काढता. आणि मुलांमध्ये जसं आपण म्हणतो की मुलांना आपण एक पेशंट करत होतो, एक मुलगा, तर मधल्या काळामध्ये असं झालं होतं की लॉकडाऊन नंतर म्हणजे शाळा सुरू झाल्या तरी मुलांना अभ्यास करावा असं वाटत नव्हता, कारण त्यांना ऑनलाईनची खूप सवय झाली होती आणि ते आवडायला लागलं होतं. त्याच्यात एक आमच्याकडे केस आली होती की तो मुलगा अभ्यासच करायचा नाही.
तो म्हणायचा की, आणि होता तो 9-10 स्टँडर्डचा मुलगा आणि तो अभ्यासच करायचा नाही. तर त्याच्या आईने रेकी देण्यासाठी आम्हाला सांगितलं होतं की रेकी देऊन त्याच्यात फरक पडेल का. तर सगळे प्रयोगच असतात आपल्याकडे, वेगवेगळे वेगवेगळे चाललेले असतात. तसं आपण प्रयोग म्हणून त्याला रेकी द्यायला लागलो. एक 3 ते 4 सेशनमध्ये त्याला इतका फरक पडला की जो मुलगा म्हणायचा की मला सगळं येतंय, कशाला परीक्षा द्यायची आणि कशाला काय, आता मी नाही शाळेत जाणार, असं तसं आहे, तर त्या मुलामध्ये इतका बदल झाला की तो मुलगा अभ्यास करायला लागला, ट्युशनला जायला लागला, जो ट्युशनलाही नाही म्हणायचं जायला, आणि स्कूललाही जायला लागला, चांगला अभ्यास करायला लागला. आणि मग त्याला आम्ही पुढचे बरेच दिवस रेकी दिली. तर इतकं छान त्याच्यावर आम्ही काढताना हालू काढायचो आणि हालू काढून त्याला रेकी द्यायचो. म्हणजे पहिले आपले 2 लेवलचे चिन्ह आणि मग हालू काढायचो आपण. <clears throat> आणि कसं एवढ्या मोठ्या मुलाला काही सांगता येणं अवघड होतं. म्हणजे मोठ्या मुलांचं असं असतं ना की डोक्यामध्ये राग घेतला की मग ते त्यांना जर आपण सारखं म्हणत राहिलो की नाही तुला हे करायचं, तर ते हायपर होतात. मग ते म्हणतात नाहीच मी करत. तर मग आम्ही त्याच्या आईला सांगितलं होतं की तुम्ही शांत राहा. आत्ता तो म्हणतोय ना की let it be, तो म्हणतोय ना आत्ता एक्झाम नाही द्यायची, एक महिन्याभरावर एक्झाम होती आणि तो नाहीच म्हणाला. तर त्याच्या आई त्याला काहीच बोलली नाही आणि आपोआपच त्याला फरक पडला. एक 4-5 दिवसांनी तो स्वतःहून अभ्यास करायला लागला आणि जायला पण लागला स्कूलला वगैरे. तर असा फरक पडतो हालू चिन्हाने. तर अश्विनी ताई आत्ता जॉईन झालेल्या आहेत. मावशी, आम्ही चिन्हांविषयी बोलतोय, झोनार झालंय चिन्ह त्या दिवशी.
ओके. नाही, काय झालं, इमर्जन्सी काम आलं होतं, हडपसरला जावं लागलं. माझ्या मैत्रिणीचं मुलगा 30 वर्षाचा,
बर, काय झालं?
मैत्रिणीचा मुलगा 30 वर्षाचा गेला.
अरे बापरे, कसं काय हो?
हो.
ओम शांती.
हार्ट अटॅक,
काय काय कशामुळे?
हार्ट अटॅक आला होता.
अरे बाप.
हम्म.
30 वर्षाच्या मुलाला?
हो ना. 30 30 फार तर हुशारपेक्षा वर्षाने
अरे बापरे. काही हिस्ट्री होती का त्याला?
काय माहित नाही, जाड होता एवढं. पण दोघंही जाड होते, असं काही हे नव्हतं. नवरा बायको म्हणजे असं
नाही, आजकाल काय होत आहे, जंक फूड जास्त खातायत मुलं, त्यामुळे पण हा प्रॉब्लेम येतो.
जाती सूज आली होती आणि एकच दिवस ऍडमिट केल्यासारखं झालं. सॉरी सॉरी, उशिरा जॉईन.
नाही, काय आपण म्हणतो पण जंक फूडकडे मुलं खूप जात आहेत. तर ते फूडचं म्हणजे मी हे करते की सोलार प्लेक्सेस म्हणजे आपलं मणिपूर चक्र, अग्नितत्वाची सगळ्यांनी खूप काळजी घ्यायला पाहिजे. अग्नितत्व सांभाळलं की असे काही प्रकार होत नाही. एकदम अचानक ह्या एवढ्या कमी वयात जाणं म्हणजे हे काही चांगलं नाही आहे.
लग्न होऊन 3 3-4 वर्ष.
अरे बापरे.
हो ना, काही नाहीये मुली म्हणजे शिकवलं म्हणायचं.
नाही म्हणजे काय आता याच्यावर आपण काय बोलणार असं होतं ॲक्च्युली. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक चांगला नाही,
एवढं म्हणायचं. हम्म, खरं बाई.
त्यामुळे एक वेळ बारीक मूल असलेलं चालेल, पण वजन वाढू नये खूप.
अगदी. हो
वजन वाढलं की एक एक आजारपण त्याच्यासोबत येतात.
हो हो.
एक वेळ कमी खाल्लेलं चालेल, पण जास्त नाही खायला पाहिजे अगदी. खरंच आहे,
वजन जास्त होतं त्याचं.
वाईट झालं ॲक्च्युली जे झालं ते. तर आत्ता आम्ही चिन्ह नाही, चिन्हांविषयीच आम्ही बोलत होतो आत्ता.
म्हणजे धक्काच.
पहिलं चिन्ह झोनार, त्याच्याविषयी बोललो.
हा
तर झोनार हे वापरतात ते प्रारब्धाशी जर काही संबंधित काही त्रास असतील तर तेव्हा झोनार वापरतात.
हा.
आणि हार्टचं चिन्ह वापरतात ते तुम्हाला जेव्हा असं वाटतं की कुठेतरी प्रेमाची कमी पडतीये किंवा आपल्या फॅमिलीमध्ये प्रेम कमी होतंय, तर त्यावेळेस तुम्ही हार्टचं चिन्ह वापरू शकता. आणि जे हालूचं चिन्ह आहे ते तुमच्या मेंदूची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी हालू चिन्ह वापरतात. आणि ते असं चिन्ह आहे की ते संध्याकाळनंतर आपण काढत नाही आपल्या याच्यावर,
बर. संध्याकाळ नंतर काढत नाही.
ते चिन्ह नाही काढायचं. ह्या तीनपैकी एकच चिन्ह घ्यायचं. जे रेकी लेवल 2 मधले तिन्ही चिन्ह आपण काढतो, पण ह्या रेकी लेवल 3 नंतरचे तीनपैकी एकच चिन्ह काढायचं कधी पण.
हो.
त्यातलं पण हालूचं चिन्ह हे फक्त 4 पर्यंतच तुम्ही काढू शकता. 4 वाजेनंतर सहसा काढत नाही, कारण त्याच्याने मेंदूची शक्ती जास्त वाढते आणि एखाद्या वेळेस झोप येऊ शकत नाही, म्हणजे येणार नाही झोप, असं होतं. हां, बाकी
मॅम, पण समोरच्या व्यक्तीने आपल्याला काही न सांगता जर आपल्याला त्याला ओळखून घ्यायचंय याला नक्की काय इश्यू होतोय आणि आपल्याला रेकी द्यायची आहे, तर आपण कसं ठरवणार की याचा प्रारब्धाचाच प्रॉब्लेम आहे, आपण इथे झोनार काढूया किंवा याला आता याचीच गरज आहे, आपण हार्थच काढूया, हे आपण कसं ठरवायचं?
त्या व्यक्तीशी बोलून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळतात.
अच्छा.
हां, म्हणजे आता तुला समजा ॲबसेंटमध्ये कोणाला रेकी पाठवायची असेल तर त्याच्याबद्दलची आधी थोडी तुला अशी माहिती असते तरच मग आपण पाठवतो. किंवा तुझ्या घरातली व्यक्ती असेल तर तुला माहिती आहे की तिचं प्रारब्ध काय, थोडंसं घरातल्या व्यक्तीचं आपल्याला माहिती असतं. किंवा एखादी व्यक्ती खूप चिडचिडी असेल तर आपल्याला असं वाटतं बाई हिच्या चिडचिडेपणामुळे सगळ्यांना त्रास होतोय, तर त्यावेळेस तुम्ही <clears throat> त्या व्यक्तीला हार्त काढू शकता.
आणि हालू काढायचा म्हणजे आता तुझी जवळची एकदम व्यक्ती आहे नात्यातली, आणि तिथे तुला लक्षात येतंय की तिची <clears throat> काहीतरी तिची मध्येच चिडते किंवा मध्येच काहीतरी तिला बरेचसे स्वप्न पडतात, अशा पण व्यक्ती असतात. किंवा एखाद्या व्यक्तीला जन्मखून असते आणि घरातली लोकं म्हणत असतात की हे पूर्वज आहेत, पूर्वज आहेत, त्यावेळेस आपल्याला कळतं की इथे झोनार काढावं लागणार. किंवा अजून अशी केस होऊ शकते की जसं <clears throat> खूप डोक्याने कामं करणारी लोकं असतात आणि ते ओपनच होत नाहीत, त्यांच्या त्यांच्या ह्याच्यातच असतात ते. तर त्यावेळेस तुम्ही तिथे एक तर हार्त काढू शकता, नाही तर हालू काढू शकता. तर अगदी डोक्याने काम करत असतात म्हटल्यावर तिथे <clears throat> हालू काढायची गरज नाही आहे, <clears throat> हार्तनीच काम होतं बऱ्याचदा. सहसा हार्त चिन्ह सगळ्यांवर चालतं.
हालूच्या वाटेत जायचं नाही जास्त करून.
नाही, हालू काढायचं आता एखादा, कारण ॲडमिट पेशंट असतो, ब्रेनच्या रिलेटेड प्रॉब्लेम झालेले असतात, कोमात गेलेले असतात, काही कळत नसतं, त्यावेळेस तुम्ही काढू शकता हे चिन्ह.
एखाद्या स्टुडंटला वगैरे काढू शकतो का आपण हालू?
<clears throat>
कारण त्याला रोज अभ्यासच करायचा असतो, त्यामुळे त्याला आपण काढू शकतो का हे हालू?
सकाळच्याच वेळात, दुपारपर्यंत जास्तीत जास्त.
सकाळीच.
रात्री नका काढू किंवा संध्याकाळी नका काढू. काढायचं, काही हरकत काही नाही, मुलांचा छान अभ्यास होतो त्या चिन्हाने,
हा, त्यांना कारण अभ्यासच असतो ना कंटिन्यू.
कॉन्सन्ट्रेशन वाढतं, कारण ते पिरॅमिड आहे ना वरचं, तर त्याचं कॉन्सन्ट्रेशन पण वाढतं. तर हालू चिन्ह आहे, खूप छान आहे, कारण त्याच्या बेसला झोनार आहे, म्हणजे झोनार म्हणजे त्याचं प्रारब्ध काय असेल तर तेही कव्हर होतं त्यात, आणि वर पिरॅमिड आहे, असं दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे ते.
हा, दोन्ही आहेत बरोबर.
तर कोणाकोणाचं कसं प्रारब्धाच्या कनेक्टेड असतं आणि <clears throat> आपण म्हणू शकतो की ब्रेनचं पण खूप काम आहे त्याला, तर त्यावेळेस ते हालू तुम्ही काढू शकता.
मॅम, डिस्टन्स रेकीमध्ये आपण जे हिलिंग देतो ते नेहमी चिबॉल मध्ये द्यायचं का त्याच्या साती चक्रांना आपण असं स्वतः इमॅजिन करून द्यायचं, असंही आपण करू शकतो का फक्त चिबॉल मध्येच त्याला घेऊन त्याला फक्त ऊर्जा द्यायची दोन्ही हाताने?
चिबॉल आपण याच्यासाठी करतो लॉंग टर्मसाठी.
अच्छा.
आपल्याला प्रोग्रामिंग करून ठेवायचं आहे, पुढच्या महिन्यात समजा एक्झाम आहे, त्यावेळेस त्यांची एनर्जी चांगली राहायला पाहिजे, तब्येत चांगली राहायला पाहिजे, त्यावेळेस आपण चिबॉल करून ठेवू शकतो. आणि मग चिबॉल केल्यानंतर आपण त्याला चिबॉलला प्रोग्रामिंग करायचं की एवढ्या दिवस छान रेकी मिळत राहू दे त्या व्यक्तीला. आणि मग तू ती व्यक्ती इमॅजिन करून तिला आधी सुरुवातीला पहिलं सेशन करते तेव्हा ते साधारण डिपेंड्स 5 मिनटं तरी कमीत कमी द्यायला पाहिजे.
नाही तर त्याच्यापेक्षा थोडं जास्त. आणि मग नंतर तू रोज त्याला एक 2-3 मिनटं जरी रेकी दिली तरी बास आहे, पण पहिलं सेशन जरा जास्त वेळ द्यायचं. आणि त्यावेळेस तू तिला इमॅजिन करू शकते त्या व्यक्तीला की त्या चिबॉलमध्ये त्या व्यक्तीचं चक्र, मग कुठल्या चक्राला जास्त पाहिजे.
अच्छा.
हां, मग सगळ्या चक्रांना पण देऊ शकतेस तू, असंही काही नाही आहे.
आणि जेव्हा 1 to 1 आपण रेकी देतो कुणाला, जेव्हा ते आपण एखाद्या व्यक्तीला मला जाऊन आता त्याला बघायचंय की त्याला काय इश्यू आहे, त्याला जरा चांगली एनर्जी द्यायची आहे, की माझं मीच ठरवणार की आपण या या चक्रात, तर ते कसं करायचं की आपणच ठरवायचंय की या व्यक्तीला गरज आहे रेकीची, आणि मग ती कशी द्यायची, त्याला पूर्ण देताना सगळ्या चक्रांना कशी द्यायची?
1 to 1 तुला जेव्हा द्यायची रेकी, त्याची परमिशन घ्यायची समोर जाऊन की तुम्हाला रेकी देऊ का, ही चांगली, मग रेकीबद्दल थोडी माहिती सांगायची त्यांना की ही चांगली ऊर्जा आहे आणि तिच्याने चांगलंच होतं. त्यांचा विलिंगनेस बघायचा. समोरच्याचा एखाद्या वेळेस बिलीव असतो किंवा नाही. बिलीव नसेल तर मग सहसा मी सगळ्यांना सांगते की नका देऊ रेकी, ती वर्क नाही करत. ॲबसेंटमध्ये एखाद्या वेळेस काम करते, पण तुला 1:1 समोर रेकी द्यायची आहे तर त्याची परमिशन घेऊन आपण रेकी देतो. समोरच्याचा विश्वास पाहिजे तरच रेकी काम करते. आणि त्यावेळेस तू छान मनाने रेकी देऊ शकते त्यांनी परमिशन दिल्यावर, मग ती रेकी लगेचच काम करते.
आपण थोडासा हात लांब, जसं त्या दिवशी ग्रुप हिलिंगला गेलं तसंच द्यायचं ना, पूर्ण सगळ्या डोक्यापाशी बसून सगळ्या चक्रांना?
तसंच द्यायचं, काही काही हरकत नाही. डिस्टन्स म्हणजे ठेवून मेंटेन करून तू रेकी दिली तरी चालणार आहे, कारण डिस्टन्सचं चिन्ह आपण ऑलरेडी काढतो.
हो.
आणि ॲक्च्युली रेकी म्हणजे
झोपूनच द्यायची की अशी बसून द्यायची मग?
सहसा मुलांना देताना मी सांगते, तुमच्या मुलांना तुम्ही देताय तर तुम्ही सहसा त्यांना झोपवून द्या, त्याचे इफेक्ट खूप छान येतात. कोणालाही, आईला, मिस्टरांना, कोणालाही सहसा त्यांना झोपवून आपण रेकी दिले की त्याचे इफेक्ट छान येतात. आणि ही स्पर्श चिकित्सा आहे ॲक्च्युली. तर पूर्वी आपण जी रेकी द्यायचो ती कंटिन्यू स्पर्श करूनच आपण द्यायचो रेकी, पण आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं एक डिस्टन्स ठेवून देतो.
हा.
एखादा पेशंट करायला गेलो तर आपण लांब न देतो रेकी, जवळ नाही देत रेकी, कारण एनर्जी पण एक्सचेंज होत असतात आपल्या आणि त्यांच्या.
ओके. म्हणजे रेकी देताना समजा टच झाला आपला तर काही हरकत काही नाहीये, पण फक्त आपण लांबून थोडंसं देतो की डिस्टन्स मेंटेन करून. ओके.
डिस्टन्स मेंटेन करून आपण रेकी देतो त्यांना. आणि डिस्टन्सचं चिन्ह तर आपण काढतोच, त्यामुळे ती रेकी जरी तू घरात बसून जरी दिली तर ती कुठेही पोहोचते, <clears throat> तोही काही प्रश्न नाही आहे.
नाही, झोपूनच द्यावी अशी नाही ना, खुर्चीत बसून पण आपण देऊ शकतो ना, एखादा माणूस समोर खुर्चीत बसला असेल तर.
हो, तरी पण तू देऊ शकते. समजा एखादी व्यक्ती आत बेडरूममध्ये झोपली आणि तू बाहेरनं रेकी दिली तरी ती व्यक्तीला तिथे इफेक्ट होतो आणि ती झोपते. हा, म्हणजे बरोबर जो समोर इफेक्ट आहे तोच तिथे पण येतो दुसऱ्या खोलीत, डिस्टन्सचं चिन्हामुळे.
डिस्टन्स.
आणि डिस्टन्सच्या चिन्हामध्ये अजून जास्त इफेक्ट येतो झोनार काढल्यावर.
अच्छा. झोनर.
हा, झोनारनी काय होतं की तुमचं प्रारब्ध क्लिअर होतं पटकन. म्हणजे तुमच्याकडनं काही कार्मिक अकाउंट क्लिअर व्हायचे असतील तर ते झोनारनी पटकन क्लिअर होतात आणि मग तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडायला लागतात. म्हणून पहिले स्वतःवर काढताना पण झोनार जास्त काढायचा, कारण आपला खूप संबंध आहे ह्या जन्माचा मागच्या जन्माशी. तर म्हणून झोनार काढायचा आपल्यावर. सकाळी रेकी घेताना पण झोनार काढायचा. झोनार काढल्यावर तुम्हाला लक्षात येईल की बऱ्याचशा गोष्टी ज्या आधी घडू शकत नव्हत्या त्या आता घडतायत. तर इतकं छान झोनारचं पण चिन्ह आहे आणि तसंच हालूचं पण चिन्ह आहे. मग सकाळी समजा तुम्ही एकदा हालू काढला ब्रह्ममुहूर्ताला आणि समजा दुपारी वगैरे बसलाय तर तेव्हा तुम्ही झोनार परत काढू शकता तुमच्याला.
हो.
तसं काढूनही रेकी घेऊ शकता. आणि असं काही नाही की सकाळी एवढा वेळ रेकी घेतली तर मग दुपारी एक 5 मिनिटं रेकी घेतली तरी बास होतं.
सगळ्या चक्रांसाठी 5-5 मिनिटं?
सगळं मिळून पण 5 मिनिटं बास होतं एखाद्या वेळेस.
चालेल.
हां, सकाळी आपण डिटेल घेतलेली असते ना रेकी.
हो हो.
हां, तर त्यामुळे याच्यावर पण तुम्ही घेऊ शकता.
हो हो हो.
म्हणजे <clears throat> 5 मिनिटं जरी दुपारी घेतली तरी बास आहे. फक्त आपली ती रेकीची प्रार्थना आली पाहिजे मनातल्या मनात. इमॅजिनरी चिन्ह काढा तुम्ही. जर कामात असाल स्वयंपाकघरात तर इमॅजिनरी चिन्ह काढा आणि मग तुम्ही इमॅजिन करा की माझ्या स्वतःला मी रेकी घेतेय, चिन्ह काढतेय, तरी त्या चिन्हांची जादू होते छान. आणि हातावर तुम्ही काढूच शकता चिन्ह,
हो.
म्हणजे हात पुढे करून तुम्ही चिन्ह काढायचे.
हो.
झालं हे चिन्ह, म्हणजे हालू चिन्हाची माहिती सगळ्यांना कळाली?
हो हो.
म्हणजे मनीषा, कीर्ती, अश्विनीताई.
हो हो.
हां, अश्विनीताई, सहसा तुम्हाला काही अडचण असेल तर मी परत सांगते तुम्हाला. तर एक लक्षात घ्यायचं की फक्त हालू चिन्ह जेव्हा मेंटल एनर्जी वाढवायची, आपल्या ब्रेनची कॅपॅसिटी, त्यावेळेस हालू चिन्ह काढायचं.
सांग.